नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहादा तालुक्यातील आदिवासी बांधवांचे न्याय प्रणालीवरून विश्वास उठत चाललेला आहे. त्याचे मुख्य कारण असे की शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय निलेश देसले साहेब यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभं आहे. ते पूर्वजन्मीचे पाप की अजून काही, असा प्रश्न आदिवासी बांधवांच्या मनात उद्भवतोय. कारण की आदिवासी बांधवांवर होत असलेल्या वेळोवेळी अन्यायाविरुद्ध ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली त्यावेळेस तक्रारदारांना कोठडी आणि आरोपींना मुक्तता. चित्रपटात आपण बघतच असतो की ज्याप्रमाणे एखादे पोलीस स्टेशन हे गुंडांच्या दबावाखाली किंवा धनाढ्य लोकांच्या दबावाखाली कार्य करते आणि खुनेरी लोकांना सोडण्यात येते, चरित्रहीन लोकांना सोडण्यात येते आणि खरोखर जे न्याय मागण्याकरिता येतात त्यांना तुरुंगात डांबण्यात येऊन त्यांच्यावर खोटे आरोप लावण्यात येतात. असा चित्रपटासारखा प्रकार हा आपल्याला शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत बघायला मिळत आहे. येथील आदिवासी जनता ही अतिशय आक्रमक झाली असून यांनी काल दिनांक एकतीस दोन हजार पंचवीसला उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे रितसर तक्रार दाखल केलेली आहे आणि यांच्या हकालपट्टीची मागणी केलेली आहे. तरी लवकरात लवकर पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यावर कार्यवाही न झाल्यास माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन अशा प्रकारच्या लोकशाही मार्गाचा अवलंब करण्याची सुद्धा सूचना या ठिकाणी आदिवासी बांधवांनी दिलेली आहे. एक गरीब आदिवासी कुटुंबातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेले, त्याला सहा महिने झाले आणि आरोपीचा पत्ता आणि ओळख पोलीस स्टेशनला पटल्यानंतरही सुद्धा त्याच्यावर कार्यवाही होत नाही. ही केवढी मोठी शोकांतिका आहे. याबाबत आदिवासी बांधव अतिशय आक्रमक झालेले आहेत. तर बघत रहा Lekhani Shashtra news. नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
अल्पवयीन मुलगी आहे, त्याची आईसुद्धा इथं आलेली आहे. त्यांनी शहादा पोलीस ठाण्यामध्ये सहा महिन्यापूर्वी एक तक्रार अर्ज दिलेला आहे. तर ती अल्पवयीन मुलीला ज्याने फूस लावून पळवून नेलं आहे त्या आरोपीचा पत्ता शोधसुद्धा लागलेला आहे, परंतु त्या आरोपीवरती शहादा पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत ते अजूनही त्या आरोपी विरुद्ध कारवाई करत नाही. खरं तर हा ती मुलगी जी आहे ती अल्पवयीन असल्यामुळे तिच्यावरती आता लैंगिक अत्याचार झालेलाच आहे आणि फसवून पळवून नेलेला आहे.
अच्छा.
तर त्याच्यावरती पोक्सो गुन्हा दाखल होतो, तीनशे शहात्तरचा बी गुन्हा दाखल होतो, तो बलात्कार सारखाच प्रकार झाला तो. आणि याच्यामध्ये आम्ही एकंदरीत आता माहिती घेतली तर हा जो आरोपी आहे हा मराठा समाजाचा आहे. तर आम्हाला हे म्हणायचं आहे की शहादा पोलीस ठाण्यामध्ये जे जे मराठा समाजासंबंधित म्हणजे मराठा समाजाच्या जे व्यक्ती आरोपित व्यक्ती आहेत त्यांच्या संबंधात जे ज्या केसेस येत आहेत ते तिथले जे पी आय आहेत निलेश देसले हे सगळी प्रकरणं ते दाबत आहेत, थोडक्यात ॲक्शन त्यावरती घेत नाही आहेत. ते फक्त एकाच समाजाला घेऊन त्या पोलीस ठाण्यामध्ये काम करतायत. ते मराठा समाजाचे जे आरोपित व्यक्ती आहेत खरोखरच त्यांनी गुन्हा केलेला आहे, अशा सगळ्या आरोपींना ते संरक्षण देण्याचं तिथं काम करत आहेत. तर असा हा एक विषय आहे. आणि आधी सतीश ठाकरेंनी जो विषय दिलेला आहे तो सुद्धा आदिवासी समाज आणि मराठा समाजा संबंधित आहे. मराठा समाजाच्या व्यक्तींनीच आदिवासी समाजाच्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे. तर निलेश देसले जे पोलीस निरीक्षक आहे त्यांनी या मॅटरमध्ये आरोपींना अटक न करता उलट जो फिर्यादी आहे, ज्याला मारहाण झालेली आहे, जो जखमी अवस्थेत आहे, त्या फिर्यादी व्यक्तीलाच त्यांनी लॉकअपमध्ये टाकलेलं आहे. माझ्यासमोरच ही घटना घडलेली आहे. हे नुसतं एकच घटना नाही, याच्यापूर्वीसुद्धा शिरूर दिगरमध्ये अशीच घटना घे घडलेली होती, ज्या फिर्यादीला त्यांनी दमदाटी करून लॉकअपमध्ये टाकलेलं होतं.
सेम घटना.
तो फिर्यादीसुद्धा आज आमच्या समोर इथं आलेला आहे, समक्ष आलेला आहे तो.
निलेश देसले यांनी शिवीगाळ केलं तुझ्यावर.
हा, शिवीगाळ केलेली आहे त्या फिर्यादीला, तक्रारदाराला.
बरं, आपलं निवेदन देऊन टाका. मी साहेब आल्यावर साहेबांपुढे आपलं निवेदन सादर करतो.
हो हो. तर असे हे वारंवार सारखे घटना घडत आहेत, आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांवरती अत्याचार होत आहेत. तर ते हा अत्याचार करणारे कोण आहेत? तर इथलं हे पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक आमच्यावरती अन्याय अत्याचार करत आहे. असं आमचं एकंदरीत पूर्ण समाजामध्ये ते पसरून गेलेलं आहे, तसा तसं दिसायला लागलंय. म्हणून
तिथे काय फोटो येणार म्हणून बाहेरच घेऊन घ्या.
हे जे पोलीस
केली ते हक्काचे पैसे मागायला गेले तर त्या इतर समाजाच्या लोकांनी त्यांच्यावरती दबाव टाकून त्याला मारझोड केली. मग समोरचा जो व्यक्ती हा न्याय मागण्यासाठी जाणार कुठं साहेब, प्रश्न हा निर्माण होतोय. तर पोलीस स्टेशनला गेलं, पोलीस अधिकारी साहेब पी आय साहेबांनी त्यांना आरेतुरीची भाषा वापरून त्याला बाहेर केलं, इथून चालला जाण्यात मी पण तुला मारेल. हा कुठला न्याय आहे, हे कुठले अधिकार आहेत, प्रश्न हा आमच्या सा सामाजिक संघटनाला पडतोय.
आज पोलीस स्टेशन कशासाठी आहे साहेब?
हां.
म्हणून हे विषय होते, आम्ही आम्हाला बोलायचे होतं आपले दत्ता पवार साहेबांसोबत, परंतु आता त्यांनी सांगून दिलं मी बाहेर आहे, ठीक आहे.
हं, हं.
आणि याच्यावरती जर एवढ्या आठ दिवसात नाही कारवाई होणार तर आम्ही एस पी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन बसणार आहे.
अच्छा. साहेब आल्यानंतर मी आपलं निवेदन साहेबांकडे सादर.
हो, तेवढं सांगा तुम्ही.